नमस्कार मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओ इतरांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती आहे सोलापूर. आवक आहे 12,319 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 200 रुपये, कमाल दर 2250 रुपये, सर्वसाधारण दर 1300 रुपये. पुढील बाजार समिती धुळे. आवक आहे 588 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 100 रुपये, कमाल दर 1320 रुपये, सर्वसाधारण दर 1170 रुपये. पुढील बाजार समिती जळगाव. आवक आहे 679 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 500 रुपये, कमाल दर 1500 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती मालेगाव मुंगसे. आवक आहे 3000 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 550 रुपये, कमाल दर 1514 रुपये, सर्वसाधारण दर 1250 रुपये. पुढील बाजार समिती सिन्नर. आवक आहे 1250 क्विंटल. जात आहे लाल कांदा. किमान दर 200 रुपये, कमाल दर 1503 रुपये, सर्वसाधारण दर 1400 रुपये.